नमस्कार, मी अमित देशमुख, धाडस 007 मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. उमरखेड तहसील कार्यालयासमोर लक्ष्मीपूजनच्या दिवशी 21 ऑक्टोबर 2025 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे महायुती शासनाचा जाहीर निषेध करण्यात आला. शेतकऱ्यांच्या आयुष्यात अंधार, शासन मात्र गपगार अशा घोषणा देत शिवसैनिक आणि शेतकरी बांधवांनी आज काळी दिवाळी आंदोलन केलं. ओला दुष्काळ तात्काळ जाहीर करा, हेक्टरी 50,000 अनुदान द्या आणि शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी करा, या मागण्यांसाठी शिवसैनिक व शेतकऱ्यांनी बेसन भाकरी आणि ठेचा चटणी खाऊन आपला संताप व्यक्त केला. या आंदोलनात शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, शिवसैनिक आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी शासनाने तात्काळ लक्ष द्यावं अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली. धाडस 007 मराठी न्यूज, उमरखेड.
1000 रुपये हेक्टरी, 50,000 रुपये हेक्टरी. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
शेतकऱ्यांची काळी दिवाळी करणाऱ्या महायुती सरकारचा